हा हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचं आपला यूट्यूब चॅनल कोकणी कलाकारमध्ये. मी तुमचं विठ्ठल गावकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मंडळी आता आम्ही चालला असा टिटवाळ्याच्या महागणपतीच्या दर्शनाक. टिटवाळ्याचं महागणपती तुमका माहितीच असतो सगळ्यांका, ज्यांका माहीत नाही त्यांका आज ह्या व्हिडिओद्वारे मी दर्शन करवतले टिटवाळ्याच्या महागणपतीचा. तर आता आम्ही बहीण आणि म्हटलं दिव्या गेलोय, तर म्हटलं चला जरा जाऊन येऊया दर्शनाक. मी पण बराच ऐकन होतोय, आज पहिल्यांदा जातोय. तर आमची दोन माणसं आता स्टेशनला पोचलेली आहेत आणि आम्ही आता जाऊन निघालो. तर आता बघता जाऊन काय रिक्षा वगैरे भेटा का ना. आज रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक असा, त्याच्यामुळे आम्ही पटापट जाऊन निघाला दुपारच्या टायमाकच. अरे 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 रोड क्रॉस करता आधी, पण हायवे केला आपण मेन. चला चल चल, तर चला आता आपण डायरेक्ट स्टेशन. तर आमची दोन माणसं आहे बघा इली असत, अमर भाऊ आमचे आणि ह्या आमच्या वहिनीच आहे. आता आम्ही चालला असा टिटवाळ्या महागणपतीच्या दर्शनासाठी. अजून ट्रेन येऊक नाही हा. आता आम्ही वाट बघता. कसं आज मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेन लेट असत थोडे, बघता आता आम्ही टिटवाळ्याक. आणि रिक्षा आपल्याक भेटलेली आहे. ही बाई रिक्षा, बसा बसा. आता रिक्षेत बसून आता आम्ही मंदिराकडे जात असा. थोडे येतो ना. आता आम्ही रिक्षेत बसून चालला असा आपल्या बाप्पाकडे. आता स्टार्ट आहे हो.
गाव देवी माझ्या सपनात आली, श्रावण येऊन गायना दोन मिनिटं पण नाही विश्रांती घेऊ शकत तू. मग बोलता रिक्षावाला आहे माय कातन हे पण काय शिवाय द्यायला लागली बा मला.
तर मंडळी आत्ताच आपण उतरला असा टिटवाळ्याचा महागणपती दर्शनासाठी आता आपण इले असा. हम्म होय होय.
इथे आता आम्ही धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता आपण आतमध्ये चालला असा इथून एक रस्तो हा, तसेच इथे खेळण्याची दुकानं सुद्धा लागलेली असतात. ह्या घे,
ओटी एकच घेऊया.
हां उठी घेऊया ना, ठीक आहे ते
चप्पल आहेच काढून जाऊया. हो, येताना घेऊया ना.
एकशे एक वाली पण आहेत, सत्तर वाले पण आहेत.
सत्तरवाली घे.
त्याच्यामध्ये हार मोठा आहे दादा, त्याच्यामध्ये छोटा हार आहे.
असं काय नाही, थोडं सत्तरवाली एक घ्यायचं.
घे ना सर माझ्या हं?
एक घेऊया, एक घ्या.
हं.
पैसे आहेत काय सुट्टी?
साठ ठीक आहे ठीक आहे.
अजून छोटा का हार किती? एक दोन मोदक ताई अकरा देऊ का एकवीस? पैसे नंतर आल्यावर द्यायचे. मोदक अकरा पाहिजेत का एकवीस पाहिजे? हे शंभरचे ते एकशे ऐंशीचे आहेत. एकवीस मोदक अकरा मोदक.
नको.
नैवेद्यासाठी एक मोदक ठेवतील तिथे, बाकी तुम्हालाच परत देतील.
घेऊया.
ताटामध्ये मोदक नसतात.
एक साठवाली एक ओटी द्या. नको, नंतर
मोदक
याच्यामध्ये मोदक देऊ ताई?
येताना पैसे दे. हा,
मोदक आहे ना, मोदक
अकरा देऊ का एकवीस देऊ?
नको नको, मोदक नको.
आता नैवेद्य करतील तिथे, आता पायाला लावतील दादा.
नको, राहू दे नंतर.
या ठिकाणी देवाचं दर्शन घ्यायच्या आधी हातपाय धुवायचे व्यवस्थित. हातपाय धुण्यासाठी इथून करायचं, इथून दर्शनाक जायचं. गर्दी पण नाही जास्त. तर म्हणजे आता आपण मंदिराच्या बाहेर येईल असा, मंदिराच्या बाहेरचो परिसर असा. होय, आता हे फोटोशूट चालला आमचा. बाहेरपेक्षा मंदिराच्या आत खूप शांत वाटता, थंडगार वाटता. आज गर्दी थोडी कमी आहे, परंतु जेव्हा संकष्टी असता, सोमवार गणपतीचा वार जेव्हा असतो तेव्हा इथे गर्दी खूप असता. आम्ही रविवारचे येईल असा.
म्हणजे तू लक्ष ना गो.
त्याचबरोबर बघा येणाऱ्या भाविकांसाठी इकडे थंड पाण्याची व्यवस्था केलेली असा पिऊसाठी. थंड पाणी या ठिकाणी भेटतं. हे बघा इथे बांगडे वगैरे
हो मस्त वाटत.
मस्तपैकी सुंदर अशी बांगडे असतात.
हा.
लहान मुलांसाठी खेळणी.
अमर घेऊ रे. पन्नास. पकड जरा.
पूजा तू काय घे ना.
थांब बघतो. पण हे बघ.
उघडली.
ह्याच्यातले बघा ना दुसरे.
देखिए हमारे यहाँ टिटवाला में गोगल वगैरह सब है, लेके जाइए मात्र सौ रुपये में.
हे किती रुपये? कुठला पण घ्या फक्त शंभर रुपये.
कुठला पण घ्या सगळं,
आणि घड्याळाची प्राइस काय?
वो भी सौ रुपये में.
सगळे गोष्टी कुठ कुठची पण गोष्ट ओनली सेल शंभर रुपये. हा बघा या दादांकडे टिटवाळ्यामध्ये मंदिराच्या समोरच दुकान असा.
सौ रुपये.
त्याचबरोबर हे बघा इथे गणपतीचे सुंदर असे मूर्ती असतात, प्रतिमूर्ती छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे मूर्ती आपल्या या ठिकाणी बघू गावतले. आपल्या घेवचे असते ते पण घेऊ शकतास. सगळ्या प्रकारचे मूर्ती छोट्यापासून मोठ्यापर्यंत. काय प्राइस आहे मूर्त्यांची?
साठ रुपये.
साठ रुपयेवाली छोटी, सगळ्यात छोटी.
हो, हा दीडशे दोनशे.
हम्म, हम्म. आणि बाप्पांची वगैरे प्राइस
हे बाप्पांचे शंभर रुपये, एकशे ऐंशी.
शंभर रुपये. अच्छा.
बघा एकशे ऐंशी शंभरपर्यंत म्हणजे
हा तीस वाले, तीस तीस रुपये.
कुठले वाले बघा आपल्या हवे असलेल्या प्राईजमध्ये तीसपर्यंत तुमका या ठिकाणी बाप्पाची मूर्ती सगळे गोष्टी इथे असतात अवेलेबल. पूजेसाठी लागणारं साहित्यापासून सगळे गोष्टी या ठिकाणी तुमका भेटतले. मंदिराच्या समोर जा. तुमचं नाव कसं?
नफीस.
नफी. नफी भाऊंचं इथे दुकान असा.
नाही बरोबर आहे.
मस्त वाटतं घरी हा हम्म, बरं वाटतं.
ते काढा तुम्ही, हे वापरणार आहे का आता?
लय महाग सांगते शंभर रुपये.
घालून घालून ठेव ना, असं नाही चलता बाहेर आपण कडे शंभर रुपये ना.
हो
अरे एक द्या आम्हाला शंभर
जरा. अरे कुठली मारतो?
ना. काय बघतं छोटे छोटे पाट ना, मस्त छोटे.
बघ पाच. हम्म. स्वामींची ते मूर्ती ठेव बरं. किती का विचार ए मला ह्याच्यातलं बघ ना.
दादा स्कॅनर कुठे?
ते पण हे वाले ह्याच्यातलं छोटं बघा ना. असं नाही.
प्राइस काय त्यांची अमर?
काय माहिती.
दादा हे छोटे छोटे पाटाची प्राइस काय?
आणि हा कशात ते
त्यांका वहिनी का नाही माहित ना. दादा झाले हा.
कशात ते बने गणपती हे स्वामींची आणि मूर्ती ठेवली खाली. हा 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 त्याचे पाठ आहेत ते.
अच्छा छोटे छोटे मूर्ती काय प्राइस हा?
इथे तू पहिल्यांदा येईल इकडे.
हा
हे तुझ्या बॅगेत टाक ना जरा
म्हणजे माझ्या टाकतो तुझ्या टाकतो.
तो टाक ह्याच्यात.
उघड ना,
शंभर रुपये
चांगले आहेत ना, काहीतरी घेतलं रोज रोज थोडं येतात. किती रुपये?
पन्नास.
पन्नास रुपये. हम्म.
स्वामींच्या मूर्ती मस्त. होय होय. कितीला आहे मूर्ती?
स्वामींची मूर्ती आहे ना आपल्याकडे.
होय आमचा फोटो मोठा.
हा बघा स्वामी समर्थांची छोट्यापासून मोठ्या मूर्तीपर्यंत स्वामी समर्थांची छोटी ते मोठी मूर्ती या ठिकाणी उपलब्ध असा. बरेच सारे गोष्टी या ठिकाणी तुमका गेल्यानंतर भेटते.
आता आपण मंदिराच्या बाहेरच्या ठिकाणी इलेले असा आणि या ठिकाणी बघा पार्किंगसाठी एकदम चांगली व्यवस्था इथे असा. मोठा मैदान, मोठी जागा या ठिकाणी, मैदान असा नाही पण मोठी जागा पार्किंगसाठी असा. आणि हो आपल्या अष्टविनायकाचो महागणपतीचो कळस. हम्म भारी वाटतं, मस्त एकदम. आणि आता आपण इला असा मंदिराच्या दुसऱ्या बाजूक तलावाच्या ठिकाणी, दुसऱ्या बाजूक असा मंदिराच्या कळसाच्या समोरच या तलाव असा.
तो मासे बसलो तो खवळो
कोण ह्यो खवळो. आणि ह्यो बघा आता खवळो दिसलेलो. हे लोक येतात माशांका खाऊ घालूसाठी.
थाक चुरमुरे
हे बघ खवळो इलो, खवळो इलो.
तो कसं येईल.
तो बघा थंय बारीक मासो हा, खवळो.
तो बरोबर साईडला दिसत नाही, शेवळमध्ये दिसत नाही तो ते
हम्म तो बघा, हे बघा शेवळ असल्यामुळे जास्त नाही, पण ते बघा बरेच मासे असतात तलावात. ते बघा हे आपल्याकडे नाही गावात ना रे.
घरी घेऊ.
हे घरी घेऊ खाया मारती.
पण येते नवडं.
हा थंयच भरपूरच
ते माणसं दिसले का पळतं जास्त सावळी माणसांची सावळी ते लांब जातो.
मा. हा ताच हे बघ, हे इले
तर हळद चालू झाली आहे,
हळद लागली या.
संजय वाजता
जाऊया, जेवणच जाऊया.
जेवण जाऊया.
हो
वरात वरात दिली वाटतं काय टेम.
बसायला.
आमका बरोबर नाचा गावला भरपूर झाला, बरेच दिवस लग्न कोणाच्या नाचलाव नाही.
चल तिकडे जाऊया बसायला.
हे बसाया, चला थोडा वेळ बसाय.
हो चल तिकडे.
मंदिराच्या या तळ्याच्या ठिकाणी या बघा बोटिंगची व्यवस्था सुद्धा असा. तर तुमका बोटिंग करूची असली
सुझुकी आहे सुझुकी.
<laughs> सुझुकी टाटाची सुझुकी <laughs> बरोबर.
सुझुकी. कपल बोट पण होते पायान चालू.
कपल बोट पण आहेत ना दोघांसाठी तेव्हा पायान चालवचे
पायान चालू. पालकेत बसायला पायान
पण बरं त्याच्यातच मजा येता.
तलाव मलिक जाऊ या.
अमरला घेऊन जा फिरून एक राऊंड अशी मारून या.
पण हे मासं बघ केवढे वर येतात.
असे उडी टाकून खाली पेवान दगड येईन त्याच्या गौरी
हा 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 असा मजा येत रे.
हो, असं तेव्हाच जायचा खेका देऊन. हे गोळाचा चहा, गोळाचा चहा, गोळाचा
हा नाही जरा संध्याकाळचा नाश्ता करू केला असा.
आणि मिसळ पाव, मिसळ पाव सांग ना.
मिसळ पाव ना,
एक एक गुळाचा चहा,
एक मिसळ पाव आणि एक गुळाचा चहा.
गुळाचा गुळाचा हा त्या
गुळाचा चहा द्या द्या एक साखर चहा. तू का नाही काय
हो.
कुठला द्या
पाट्यातल्या पंढरीचा चहा,
<laughs> पाटियातल्या पंढरनाथचा चहा ते गोमुदल्ले हो मांडात
पाट्यातल्या पंढरीचा चहा. साहेब आपण.
हा जाई आपण करून त्याच्या कन्नडीतले. वहिनी साहेबांनी ऑर्डर केल्याने हा मोठी ऑर्डर आमच्या सगळ्यात मिसळ पाव. हा हा तर मंडळी आताच आपण इला असा दर्शन घेऊन झाला आणि आता आम्ही रिटर्न जाऊ गेला असा. मस्तपैकी दर्शन झाला. मंदिराच्या आतमध्ये आपण शूटिंग करू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्या बाप्पाचं दर्शन तुमका दाखवू शकले नाही. पण बाहेरचा परिसर, तिथली सुव्यवस्था पण एकदम चांगली होती. तर आता आम्ही टिटवाळा स्टेशनवर येला, गाडीची वाट बघता. तर मंडळी कसं वाटलं असं व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आपलं व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्यावा. धन्यवाद मंडळी.